नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, श्रावण संपलाय, गणपती बाप्पा गेलेत, आता भरपूर मासे खा सगळ्यांनी. तर इथे बघा मी बांगडे आणले, ताजे ताजे बांगडे आहेत हे, आणि ह्याच्याबरोबर मी बोंबील पण आणलेत. पण अजून मला ना मालवणचे बांगडे मिळाले नाही आहेत, कारण हे जरा छोटे आहेत, कारण निवती वगैरे तिकडून येतात ते कधी कधी छोटे येतात. तर हे छोटे बांगडे आहेत, जे आमच्या मालवणचे ते मोठे येतात. आता वाटण बघा आपण काय काय घेतले, खोबरं, हळद, कांदा, लसूण, त्रिफळ, धने आणि आपला मच्छी मसाला. बोंबील स्वच्छ साफ करून घेतलेत. आता बोंबील बघा नेहमी पाट्याखाली वगैरे असे ठेवावे लागतात, तर त्याचं पाणी काढण्यासाठी मी तुम्हाला सोपी पद्धत दाखवते. तर इथे बघा मी मीठ आणि लिंबू लावलंय आणि असेच बोंबील ठेवलेत. त्यानंतर बघा किती पाणी सुटतं ते, हे बघा नुसतं लिंबू आणि मीठ टाकल्यानंतर असं पाणी निघायला सुरुवात होते. असं ताट एका साईडला वर करून ठेवायचं आणि आपण ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. तर इथे बघा आपण बांगडे पण साफ करून घेतले आणि त्यानंतर वाटण वाटून घेतले. फोडणीमध्ये तेलात कांदा टाकलाय. तेल मी खूप कमी वापरते, जास्त तेल वापरत नाही आणि मच्छीला तर खूपच कमी आम्ही वापरतो तेल. तर इथे बघा फोडणीला मी थोडंसंच तेल टाकलेलं, त्याच्यानंतर कांदा टाकून फोडणीमध्ये हे वाटण टाकलं. घट्ट पातळसाठी आपण पाणी टाकतोय त्याच्यात, चवीपुरतं मीठ आणि कोकम टाकायचंय, कारण मी इथे बांगड्याचं ना सार बनवते आहे, ते बांगड्याच्या डोक्याचं वगैरे असं सार बनवणार आहे मी. तर इथे मीठ टाकले आणि कोकम टाकले बघा आपण. आणि एक उकळी आल्यानंतर हे सगळे बांगड्याचे जे डोके शेपडे आहे तो टाकलाय आणि थोडे मागचे जे शेपटे आहेत ते मी फ्रायसुद्धा करणार आहे, कारण माझ्या मुलांना, एका मुलाला तर बांगडा माझ्या खूप खूप आवडतो. अगदी मोठी मच्छी आणली तरी मला मागून आणावा लागतो तो बांगडा, त्याच्यामुळे त्याला कायम एक तरी बांगडा पाहिजेच पाहिजे. तर इथे बघा आपण मच्छी टाकून सुद्धा एक उकळी काढली आहे, म्हणजे बांगडे आतमध्ये आपण सोडलेत आणि एक उकळी काढली. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तुम्हाला कोथिंबीर पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आता इथे बघा माझ्या बागेमध्ये खूप साऱ्या चिमण्या येतात आणि त्या इथे आल्या आहेत, मी रेकॉर्डिंग करते तर, आणि खूप खूप ओरडतायत. पाणी ठेवलंय तरी सुद्धा ओरडतायत. आता त्यांना तर हाकलू शकत नाही, खूप बागेत चिमण्या आहेत माझ्या. तर आता बघा आपण इथे ना लिंबू तर लावलंच आहे, पण थोडासा आगळ, आणि मी तुम्हाला ना आगळ दाखवतेय बघा बोटाने किती घट्ट आहे. हा कोकणातला आगळ आहे. जर कोणाला आगळ वगैरे पाहिजे असेल तर मला भरपूर साऱ्या कमेंट करा, कारण मी तुम्हाला आता कोकणातलं आगळ, कोकम वगैरे असं चॅनेलवर दाखवणार आहे आणि नंबर पण देणार आहे ऑर्डरसाठी. जर कोणाला पाहिजे असतील तर मला नक्कीच सांगा. बघा ना चिमण्या किती आल्या आहेत आणि माझ्या बाजूलाच अगदी मी बेडमध्ये व्हॉइस ओव्हर करते तर तिथेच येऊन ओरडतायत ते. हा बघा असा आगळ आहे आमच्या कोकणातला आणि आंबट वगैरे. ही जर एक बॉटल घ्याल ना आणि कमी माणसं असतील, 4 माणसं, तर वर्षभर तुम्हाला आरामात जाणार आहे ती. तर तुम्ही मला नक्की कमेंट करा की कोणाकोणाला आगळ पाहिजे तो, कारण मी तशा प्रोसेस चालू केलेल्या आहेत. जशा जशा ऑर्डर येतील मला वाटेल की बाबा आपण हे देऊ शकतो चॅनेलवर, तर तसं मी ते वाढवणार आहे. तर कमेंट येणार त्याच्यावरच डिपेंड आहे. तर आता इथे बघा, आपण रवा, तांदळाचं पीठ आणि मच्छी मसाला लावतोय फ्रायसाठी. तर बघा, आपण तेल पण गरम झालंय आणि तेलामध्ये अशी मच्छी ठेवतोय आणि छान असे कुरकुरीत बोंबील फ्राय करतोय. तर इथे बघा, छान असे बोंबील फ्राय केलेत आणि आपण बोंबलांना बघा आगळ लावल्यानंतर मच्छी मसाला फक्त टाकलेला आहे त्याच्यामध्ये. जर मी समजा सांगायला विसरले असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतेय, बाकी काही टाकलेलं नाहीये. मीठ आहे, लिंबू थोडंसं टाकलेलं, आपण मच्छी मसाला टाकलेला होता त्याच्यात आणि छान मॅरिनेट करून फ्रायसुद्धा केलेत. आणि बघा, अजिबात तुटले नाहीयेत, अगदी इझी मी परतते, कुरकुरीत पण छान झालेत. ह्याच्यातलं पाणी पण मी तुम्हाला दाखवले किती सोप्या पद्धतीने आपण काढले इथे. तर असं पाणी काढलं तर अजिबात तुमचे बोंबील कुस्करणार नाहीयेत आणि मस्तपैकी कुरकुरीत बनणार आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.